तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत, दरवाजाची ऑर्डर दिलेली आहे. तर त्याचा कॉल आला होता की दरवाजा तुमचा रेडी झालेला आहे. तर बघू आपण जाऊन दरवाजा कसा दिसतोय आणि तुम्हाला दुसरा दरवाजा पण दाखवतो. इकडे बघा, खूप छान डिझाईन आहेत. तुम्हाला मोठे दरवाजे पाहिजे असतील तर इथं कोलख्याला मस्त छान छान डिझाईन आहेत. तर या दुकानातून मस्त छान छान डिझाईन आहेत, बघू शकता तुम्ही. तुम्हाला पाच फुटापासून ती जागा असली तर भरपूर छान डिझाईन आहेत, पाच सहा फुटीची जागा असल्यावर. आणि या दुकानातून बघा भरपूर व्हरायटी आहेत. जास्त मोठे दरवाजांना डिझाईन ज्या भारी आहेत. हे हा दरवाजा पण बघू शकता तुम्ही, मस्त छान आहेत बघा. जेवढा दरवाजा मोठा तेवढी डिझाईन चांगली भेटते तुम्हाला भेटणार. आणि हा दरवाजा हा दरवाजा बघा, हा पण दरवाजा छान आहे. तुम्हाला कोलख्याला आले ना भरपूर व्हरायटी आहेत. चिचपारला पण आहेत, पण त्याच्यापेक्षा इकडं चांगल्या चांगल्या तुम्हाला डिझाईन बघायला भेटतील. तर तुम्हाला दरवाजे घ्यायचे असतील तर तुम्ही कोलख्याला या. तुम्ही बघू शकता ओरिजिनल साग, ओरिजिनल साग होत ना मामा, म्हणजे ते सांगतात साग नसला ना, दुसरा दरवाजा सागाचा नसल तर ते सांगणार तुम्हाला का यो सागाचा नाही, फसवीत नाही. तर तुम्हाला सांगणार का यो सागाचा नाही, आणि सागाचा असेल तो पण सांगणार. डिझाईन बघू शकता, यो तर खूप छान आहे. हा मामा ला ला वेगळा कलर दिसते, कुठला लाकूड आहे तो? लाकूड कुठे वेगळा आहे का? हा सिसमचा आहे. आणि दुसऱ्या दुकानात पण आपण जाऊ, इकडे पण आहेत भरपूर. तर तुम्ही इकडे पण बघू शकता, खूप छान छान डिझाईन आहेत बघा मित्रांनो. आणि इथं शेकोटी पेटवली, जे पॉलिश करतात ना ते त्यांना जे लवकर वालासाठी इथं शेकोटी पेटवली. आता उन्हाळ्यात ते शेकोटीने पेटवून पेटवेत, पावसाला आहे मगून त्यांना शेकोटी पेटवायला लागतोय. आणि इकडे बघा मोठे मोठे दरवाजे आहेत, त्यांना खूप छान डिझाईन आहेत, तर बघू शकता. हे दुकाना पण भरपूर आहेत इथं कोलख्याला, चिचपारपेक्षा इकडे भरपूर डिझाईन छान छान आहेत. तर मित्रांनो तुम्हाला घ्यावाचं असेल तर कोलख्याला येऊ शकता तुम्ही. आणि इकडे पण बघा भरपूर इकडे पण आहेत.
तुम्हाला पाहिजे ती डिझाईन बनवून घेऊ शकता. मी फोटो दाखवा फक्त, फोटो दाखवून पण तुम्हाला भेटल. आणि हा दरवाजा पण बघा छान आहे. हा पाच फुटाचा दिसतोय. आणि हा दरवाजाची डिझाईन ही पण चांगली आहे, बघू शकता मित्रांनो. आणि इकडं पण आहे कालोख आहे, त्यामुळे जास्त उजेड नसल्यामुळे जास्त दिसत नाही. आता आपण दुसऱ्या दुकानात जाऊन बघू. इकडे पण तुम्हाला खिडकी पण बनवून भेटू शकताय. इकडे खिडकी पण वाटत आहे. इकडे बाबा मामा काम चालू आहे मामाचा. तर चला मित्रांनो, आता आपला दरवाजा रेडी झाला आहे, तो तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, आपण हे भेटू एक्स्ट्रा टाकायला चांगलं हे शायनिंग येवासाठी. आणि हा सिंह सिंह एक एक्स्ट्रा चांगला आहे आपल्याला, जे सेंटरला लावण्यासाठी आपण आणलेला आहे, त्याला एक्स्ट्रा आणून दिला आहे. आता बघू कसा दिसतोय, थोड्या वेळात समजल. आता त्यांनी बशीत लावला आहे. तर मित्रांनो, आता त्यांनी बसवायला घेतलं आहे. तर पहिला तो गोंडू पारेल, जोर लय लावायला लागते वाटतं. तर मित्रांनो, हा छोटू बघा, त्यालाच उभा राहायची मुश्किल न त्याने आता बिटू घेतला लावायला. इकडे बॉडी गार्ड आहे त्याची फाटली आणि आता हे छोटू पावर दाखवायला निघलाय. त्याला चड्डी सांभाळतानाच होते त्याला, हा तो पावर दाखवतोय. आणि माझा भाऊ सुपरवायझर झाला आहे, बघते बरोबर करते का ते, लक्ष आहे छोटूवर जास्त त्याचा, कारण छोटू जरा बघून तो घाबरला आहे का ब चांगला बसवील का नाही, तो त्याला टेन्शन आला आहे.
आमची पोरा छोटूच्या वयानं बापाशी दहा दहा रुपये मागता आणि स्वतः कमवून खात आहे. छोटूने जास्त मनावर घेतला आहे. आत्रा तुटली तरी चालते, पण बोलता फिट बसवूनच, फिट बसवल्याशिवाय बोलता राहणार नाही. तर मित्रांनो फायनली आपले डिझाईन झालेलं आहे, सिंह बिह बसून झालेला आहे.